Ambernath तालुक्यात बेकायदेशीरपणे वास्तव्याला असलेल्या दोन बांगलादेशी महिलांना उल्हासनगर गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्या आहेत, तर त्यांना आश्रय देणाऱ्या दोन पुरुषांनाही अटक करण्यात आली आहे. Ambernath तालुक्यातील आडिवली ढोकळी गावात फरजना शिरागुल शेख ही छत्तीस वर्षीय महिला वास्तव्याला होती. तेवीस वर्षांपूर्वी बेकायदेशीरपणे भारतात प्रवेश करून ताहिर मुनीर अहमद खान याच्यासोबत ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. तर बिथी उर्फ प्रिया नूर इस्लाम अख्तर ही चोवीस वर्षीय तरुणी मागील एक वर्षांपासून बेकायदेशीरपणे भारतात वास्तव्याला होती. ती सुद्धा आडिवली ढोकळी परिसरात गणेशचंद्र दास याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. याबाबत माहिती मिळाल्यानंतर उल्हासनगर गुन्हे शाखेनं या दोन बांगलादेशी महिलांसह त्यांच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहून बांगलादेशीयांना आश्रय देणाऱ्या दोन पुरुषांनाही बेड्या ठोकल्या आहेत. या सर्वांविरोधात पारपत्र अधिनियम, विदेशी व्यक्ती अधिनियम यानुसार गुन्हा दाखल करून त्यांना मानपाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.